लहान भाऊ आणि मोठा भाऊ या वादानंतर आता महाविकास आघाडीत पुन्हा एकदा एका नव्या वादाची ठिणगी पडली आहे. विधान परिषदेच्या उमेदवारीवरून काँग्रेस आणि उबाठा गटात नाराजी नाट्य रंगलंय. यावेळी Uddhav Thackeray ंनी चक्क Nana Patole ंचाच फोन उचलला नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. शिवाय महाविकास आघाडी तोडण्याची काँग्रेस पक्षाची भूमिका नाही, तर आमची भूमिका जोडण्याची आहे असं म्हणत पटोलेंनी उबाठाला खोचक टोलाही लगावलाय. त्यामुळे या वादाचं नेमकं कारण काय? विधान परिषदेच्या उमेदवारीवरून आता पुन्हा एकदा सांगलीच्या जागेच्या वादाची पुनरावृत्ती होणार का आणि Uddhav Thackeray ंनी पटोलेंचा फोन टाळल्याने आघाडीत बिघाडी होणार का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सिद्धेश्वर अडगर. येत्या सव्वीस जून रोजी विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका पार पडणार आहेत. मुंबई शिक्षक मतदारसंघ, मुंबई पदवीधर मतदारसंघ, नाशिक शिक्षक मतदारसंघ आणि कोकण पदवीधर मतदारसंघासाठी यावेळी मतदान होणार आहे. मात्र लोकसभेप्रमाणेच आता या निवडणुकीतही महाविकास आघाडीत जागा वाटपावरून ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मित्रपक्षाच्या नेत्यांचे फोन न घेणे, त्यांना ताटकळत ठेवणे असे प्रकार Uddhav Thackeray ंनी अद्यापही बंद केलेले दिसत नाहीत. आता त्यांनी महाविकास आघाडीतील नेत्यांनाही अशीच वागणूक देण्यास सुरुवात केली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी याविषयी जाहीर नाराजी व्यक्त केली. खरं तर विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीकरिता Uddhav Thackeray ंनी सर्व जागांवर परस्पर उमेदवार जाहीर केले. त्यामुळे काँग्रेसमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. ठाकरेंनी आघाडी धर्म पाळून नाशिक शिक्षक आणि कोकण पदवीधर मतदारसंघातून उमेदवार मागे घ्यावेत अशी मागणी काँग्रेसने केली आहे. मात्र Uddhav Thackeray ंनी याविषयी कोणताही प्रतिसाद दिला नसल्यानं काँग्रेसने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. याविषयी माध्यमांशी बोलताना Nana Patole म्हणाले की निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळीच महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांनी बसून जागा निश्चित कराव्या असं आम्ही म्हणालो होतो, परंतु Uddhav Thackeray ंनी मुंबईच्या दोन जागा परस्पर जाहीर केल्या. त्यानंतर मी पुन्हा त्यांच्याशी संपर्क साधला, त्यावेळी ते विदेशात होते. मी त्यांना सांगितलं की कोकण आणि नाशिक विभागात आमचे दोन उमेदवार देण्याची आमची तयारी आहे. त्यांनी मला तुमचे उमेदवार कोण असं विचारलं, त्यावर मी त्यांना उमेदवारांची नावही सांगितली. त्यानंतर नाशिकमधल्या काँग्रेस उमेदवाराला ठाकरेंनी बोलवून घेतले आणि त्यांचं कंगण बांधून स्वपक्षातून उमेदवारी जाहीर केली. परंतु महाविकास आघाडीत चर्चा करून निर्णय घेतला असता तर या चारही जागा जिंकता आल्या असत्या, पण अजूनही वेळ गेलेली नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी बसून व्हाव्यात अशी काँग्रेस पक्षाची अपेक्षा आहे. ठाकरेंनी चारही जागा घोषित केल्यानंतर मी वारंवार त्यांना फोन लावला, पण त्यांचे ऑपरेटर साहेब तयार होत आहेत असा निरोप देत होते. शेवटी त्यांच्याशी फोनवर संपर्क झालाच नाही. त्यांच्या मनात नेमकं काय आहे हे प्रत्यक्ष भेटल्यावरच कळेल असं म्हणत पटोलेंनी आपली नाराजी बोलून दाखवली. याशिवाय महाविकास आघाडीत तोडण्याची काँग्रेस पक्षाची भूमिका नाही, आमची भूमिका जोडण्याची आहे. महाविकास आघाडीत कोणतीही नाराजी नाही आणि आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच काम करू अशी सारवासारवही पटोलेंनी केली आहे.
यावर उबाठा गटाचे नेते अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की शिवसेनेने या चारही मतदारसंघात मोठ्या प्रमाणात नोंदणी केली आहे. शिवसेनेची एक संघटनात्मक ताकद आहे, त्यामुळे शिवसेनेने या चारही ठिकाणी उमेदवार जाहीर केले आहेत. उद्धव साहेबांनी फोन उचलला नसला तरी त्यांच्यासोबत संजय राऊत, देसाई साहेब आणि आदित्य साहेब आहेत. त्यांच्याशी जरी संपर्क साधला तरी या सगळ्या गोष्टींवर मार्ग निघेल. नाशिकची जागा परंपरागतरित्या शिवसेना लढते. नाशिकमध्ये शिवसेनेचा उमेदवार पुरस्कृतच होता, तिथे काय चर्चा करायची? राहिला प्रश्न कोकणचा, तर मागच्या वेळी कोकणात काँग्रेस आणि शिवसेना यांच्यापैकी कुणी किती मतं घेतली होती हे चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे शिवसेनाच तिथे लढत आहे असं म्हणून उबाठाने या प्रकरणात एक पाऊल मागे घेण्याऐवजी पुन्हा काँग्रेसला डिवचल्याचं पाहायला मिळालं. शिवाय आदित्य ठाकरेंना याबाबत विचारल्यावर त्यांनी Nana Patole आमचे प्रवक्ते उत्तर देतील अशी प्रतिक्रिया दिली. त्यामुळे मविआत काहीही आलबेल नाहीये का असा प्रश्न राजकीय वर्तुळात निर्माण झालाय. त्यानंतर Uddhav Thackeray पत्रकार परिषदेत यावर भाष्य केलं. ते म्हणाले की कोकण आणि नाशिकच्या जागेबाबत दिल्लीतल्या काँग्रेस श्रेष्ठींनी मला आणि संजय राऊतांना फोन करून सांगितलंय. त्यानुसार आता आम्ही या जागांवर समझोता करत आहोत. कधीही अर्ज न भरल्यापेक्षा तो भरून ठेवलेला चांगला म्हणून आम्ही अर्ज भरून ठेवला होता असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. मुख्य म्हणजे तीन ते चार दिवसांपूर्वीच महाविकास आघाडीत काँग्रेस मोठा भाऊ आहे, लहान भावांनी लहान भावांसारखं वागावं असं वक्तव्य करत Nana Patole उबाठाला डिवचलं होतं. यावर कोणीही लहान किंवा मोठा भाऊ नाही, आम्ही महाराष्ट्रात प्रत्येकाला मदत केली आहे, आता पुढे महाराष्ट्रात जो जिंकेल त्याची जागा असं ठरलंय असं प्रत्युत्तर संजय राऊतांनी दिलं होतं. त्यामुळे जो जिंकेल त्याची जागा असं म्हणून उबाठाने काँग्रेसला आधीच इशारा दिला होता की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत बुधवारी असल्यानं महाविकास आघाडीत प्रयत्न सुरू आहेत. Nana Patole नाशिक आणि कोकणच्या जागेवरून उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता Uddhav Thackeray म्हटल्याप्रमाणे त्यांनी केलेल्या समझोतात आता ते आपला अर्ज मागे घेणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि maha mtb Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.